नमस्कार मित्रांनो, मराठी सिनेसृष्टीतील गुणी अभिनेत्री म्हणून ऐश्वर्या नारकर यांची ओळख आहे. ऐश्वर्या नारकर यांनी अनेक मराठी चित्रपट, मालिका उत्तम अभिनय केला आहे. श्रीमंता घरची सून या मालिकेमध्ये ऐश्वर्या या सासूची म्हणजेच अरुणा ही व्यक्तिरेखा साकारत आहेत. त्यांचं पात्र चांगलंच गाजत आहे. यापूर्वी स्वामिनी या मालिकेतील त्यांची गोपिकाबाईंची भूमिका प्रचंड लोकप्रिय झाली होती. तर मित्रांनो, अशा या अतिशय सशक्त आणि प्रेमळ भूमिका निभावणारे, तरुणींनाही लाजवेल इतकी मनमोहक सौंदर्य अशी ही अभिनेत्री ऐश्वर्या नारकर यांच्या सुनबाई कोण आहेत आणि त्या काय करतात याविषयी आज आपण जाणून घेऊया. तर मित्रांनो, ऐश्वर्या नारकर यांच्या एकुलत्या एक मुलाचे नाव अमय असे आहे. अमयला नृत्याची खूप आवड आहे. amay narkar यांच्या गर्लफ्रेंडचे नाव trishala Nayak असे आहे. हे दोघे लवकरच विवाहबद्ध होणार आहेत अशा चर्चा आणि त्यांच्या दोघांचे फोटो सध्या खूपच प्रमाणात व्हायरल होत आहेत. त्यामुळे ऐश्वर्या नारकर यांच्या होणाऱ्या सुनबाई trishala Nayak आहेत अशी चर्चा जोरात सुरू आहे. trishala Nayak he masters in public relations ही पदवी तिने प्राप्त केली आहे. तर मित्रांनो, दिलेली माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.